आमच्या म्हणणं आहे, जे कोर्टच्या प्रोसिजर आहे, लोकांना पुनर्वास द्यायचे, त्यांच्या मुआवजा द्यायचे आणि नंतर गुंठेवारीमध्ये जे लिमिटेशन ऍक्ट आहे 12 वर्षाचा, म्हणजे काय, 12 वर्ष कोणाच्या जागावर आता कब्जा आहे, ते राहत आहे, ते जागा त्यांच्या मालकांना हक सिद्ध करत आहे, असं आमच्या हे लिमिटेशन ऍक्ट जे वक्फ प्रॉपर्टीमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट मध्ये आणलेली आहे आता अमेंडमेंट करून, हे ते ऍक्ट इथे पण आणाय. लोक आज खूप जो आहे तो परेशान आला आहे. लोकांना कळत नाही की गुंठेवारी आहे काय, गुंठेवारी काय आहे आणि हे बुलडोजर कशाबद्दल चाललेला आहे, हे लोकांना काहीच जो तो समजून राहिलेला नाही आहे. म्हणून आमच्या मानणं आहे, डेमोक्रेटिक प्रोसेसमध्ये लोकांना अवेअर करायचे, लोकांना जागृत करायचे आणि जे बांधकाम झालेलं आहे, 2 लाखचे पेक्षा जास्त जे अवैध बांधकाम.